गेल्या दोन महिन्यामध्ये rajthackreay आणि uddhavthackreay यांच्या तीन वेळा भेटी झाल्या. पाच जुलैला मराठी विजयी मेळाव्यामध्ये rajthackreay आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर आले. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी rajthackreay मातोश्रीवर गेले. त्यानंतर सत्तावीस ऑगस्टला गणेशोत्सवानिमित्त उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावरती पोहोचले. तर ठाकरे बंधूंच्या या गाठीभेटी कधी झाल्या आपण बघूया. पाच जुलै मुंबईमध्ये मराठी विजय मेळाव्यामध्ये ठाकरे बंधू हे पहिल्यांदाच एका व्यासपीठावरती एकत्र आले. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवशी राज ठाकरेंनी मातोश्रीवरती जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. सत्तावीस ऑगस्टला उद्धव ठाकरेंनी राज यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. दोन ऑक्टोबरला दसरा मेळाव्यामध्ये हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील अशी शक्यता त्यामुळे बळावली आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची शिवतीर्थवरती राजकीय भेट झालेली आहे. आजची ही भेट.